ठाणे येथे एक भीषण रेल्वे अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. मध्य रेल्वेच्या दिवा मुंब्रा स्थानकादरम्यान ट्रेनमधून पडून पाच प्रवाशांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. फास्ट लोकल एकमेकांच्या शेजारून जात असतानाच हा भीषण अपघात झाल्याचे समजते. मुंब्रा आणि दिवा रेल्वे स्थानकादरम्यान सीएसएमटी लोकल आणि कसारा लोकल एकमेकांना ओलांडत असताना ही घटना घडली. एक लोकल कसाऱ्याकडे तर दुसरी कसारा लोकल ही सीएसएमटी कडे जात असताना ही घटना घडली. घटनेची माहिती मिळताच रेल्वे प्रशासनाकडून रुग्णवाहिका पाठवण्यात आल्या आणि जखमींना जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. यामध्ये सात पुरुष आणि एका महिलेचा समावेश होता, अशी माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. पाच प्रवासी मुंब्रा स्थानकाच्या जवळ एका ट्रेनमधून पडल्याची माहिती मिळाली आहे. ही गाडी कसाऱ्याला जात होती. त्यातील गार्डने ही माहिती दिली. दिवा आणि मुंब्रा येथून रुग्णवाहिकेची व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहिती रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी स्वप्नील लीला यांनी दिली आहे. अपघाताची चौकशी सुरू झाली आहे. या घटनेमुळे स्थानिक सेवांवरही परिणाम झाला आहे, अशी माहिती मध्य रेल्वेकडून देण्यात आली आहे. या घटनेला अनुसरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे.
काम याला आम्ही प्राधान्य देऊ आणि ही जी काही घटना झालेली आहे आणि जे त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत त्याला देखील जी शासनाच्या माध्यमातून देय मदत आहे ती देखील शासन करेल आणि जखमींचा उपचार देखील तात्काळ या ठिकाणी युद्ध पातळीवर करेल, कारण त्यांचा जीव वाचवणं याला प्राधान्य आम्ही देणार आहोत.
रेल्वेला सर्वाधिक महसूल मुंबई उपनगरीय रेल्वे देते, मात्र तरी देखील मुंबईकरांना सोयी सुविधा मिळत नाहीत, सुरक्षा देखील मिळत नाही.
नाही, या बाबतीमध्ये बघा, आता अपघात झालेला आहे, त्याची रेल्वेच्या रेल्वे मंत्रालयाच्या माध्यमातून उच्चस्तरीय चौकशी होईल आणि त्यातून जे काही सत्य आहे किंवा जे काही कोणाचा दोष असेल तर तो समोर येईल, परंतु ती कारवाई जी आहे ती तर होईलच, दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल, परंतु सगळ्यात आधी जे जखमी आहेत त्यांचा जीव वाचवणं याला आम्ही प्राधान्य देऊ.